महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मूर्तिजापूर अकोला. नुतनीकरण झालेल्या मुर्तिजापूर रेल्वे स्टेशनचा लोकार्पण सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले आभासी पद्धतीने उद्घाटन. अमृत भारत योजनेतून रेल्वे स्टेशन झाले पुनर्विकसित. खासदार अनुप धोत्रे, आमदार हरीश पिंपळे यांच्या हस्ते रितसर लोकार्पण सोहळा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नूतनीकरण करण्यात आलेल्या मूर्तिजापूर येथील स्टेशनचे आभासी पद्धतीने लोकार्पण केले. त्यांनी देशातील 103 रेल्वे स्टेशनचा लोकार्पण सोहळा बिकानेर, राजस्थान येथून पार पडला. याप्रसंगी त्यांनी जनतेला थेट संबोधित केले. या सोहळ्याची औपचारिकता खासदार अनुप धोत्रे व आमदार हरीश पिंपळे यांनी पार पाडली. केंद्र शासनाच्या अमृत भारत रेल्वे स्टेशन योजनेअंतर्गत पहिल्या टप्प्यात देशातील 18 राज्यातील 103 रेल्वे स्टेशनला पुनर्विकसित करून त्यांचा कायापालट करण्यात आला आहे. गत 11 वर्षाच्या कालावधीत शेकडो रोड, पूल निर्माण करण्यात आले आहेत. त्याचबरोबर रेल्वेची प्रगती गतिमान झाली आहे. देशातील आज 103 रेल्वे स्टेशनचा चेहरामोहरा बदलला आहे. विकसित भारत बनवण्यासाठी सरकार कटिबद्ध असून आतापर्यंत 34,000 किलोमीटर नवीन रेल्वे लाईन टाकण्याचे काम पूर्णत्वास गेले आहे. देशातील 1300पेक्षा जास्त रेल्वे स्टेशन पुनर्जीवित करण्याचा संकल्प असून रेल्वेचे जाळे अधिक व्यापक करण्यात येणार आहे. भविष्यात हे सर्व रेल्वे स्टेशन अत्याधुनिक स्टेशन म्हणून ओळखले जातील, असा आशावाद पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सकाळी 11 वाजता आभासी पद्धतीने पार पडलेल्या रेल्वे स्टेशन लोकार्पण सोहळ्याप्रसंगी संबोधित करताना व्यक्त केला. मूर्तिजापूर हे विदर्भातील पुनर्जीवित करण्यात आलेले एकमेव जंक्शन रेल्वे स्टेशन असून या रेल्वे स्टेशनचा संपूर्ण चेहरामोहरा बदलला आहे. रेल्वे स्टेशनवर सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध आहेत. या रेल्वे स्टेशनचा कायापालट करण्यासाठी 350 कोटी रुपये खर्च करण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. 22 मे रोजी पार पडलेल्या लोकार्पण सोहळा खासदार अनुप धोत्रे, आमदार हरीश पिंपळे यांच्या हस्ते रितसर पार पडला. या कार्यक्रमाला मुख्य अतिथी म्हणून भुसावळ रेल्वे प्रबंधक MK Meena, मुख्य अभियंता RK Yadav, वरिष्ठ प्रबंधक गौतम मुसे उपस्थित होते. त्यावेळी खासदार अनुप धोत्रे, आमदार हरीश पिंपळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाला रेल्वे प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकार्पण सुरुवात विविध स्थानिक सांस्कृतिक कार्यक्रम करण्यात आली. महाराष्ट्र टुडे 24 तास, मूर्तिजापूर, प्रतिनिधी दीपक थोरात.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.